आता आपण पाहणार आहोत प्रेमाचा उत्साह या कथेचा 48वा भाग. तर गुरुस्पर्श या आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब केल्यामुळे मला व्हिडिओ बनवायला अजून प्रोत्साहन मिळेल, त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भाग 48वा. Roy villa. काय खरं बोलत आहेस ना? पण कसं शक्य आहे? याचा अर्थ त्या वाड्याची चावी संजयकडे होती. निरंजन थोडं मोठ्याने कॉलवर बोलत होते आणि त्याचं बोलणं ऐकून बाकीच्यांच्याही लक्षात आले. आलोच तिथे. बारीक नजर असू द्या. निरंजनने त्या व्यक्तीला ऑर्डर दिली आणि कॉल कट केला. कॉल कट करताच अनुपमने विचारले, काय झालं? संजय, देवराज आणि धैर्यशील त्यांच्याबरोबर कुणीतरी मुलगी आहे. ते सगळे आता या क्षणी सुजितच्या वाड्यात गेले आहेत. निरंजन त्या तिघांकडे पाहत म्हणाला. काय? कसं शक्य आहे? त्या वाड्याची चावी त्यांच्याजवळ असल्याशिवाय गेटचं कुलूप उघडून आत जाऊ शकत नाही. गौतम, याचाच अर्थ त्या वाड्याची चावी आणि पेपर्स इतके वर्ष संजयकडे होते आणि आपल्याला समजलंही नाही किंवा या गोष्टीची भनकही लागू दिली नाही. निरंजन रागाने हाताच्या मुठी घट्ट आवळत म्हणाला. इतके वर्ष आपण शोधाशोध केली पण आपल्या लक्षात आलं नाही. अनुपम म्हणाले. नंतर बोलूया आपण यावर, आधी चला तिकडे. आपण जाऊन बघू, तिथे गेल्यावरच समजेल आपल्याला त्यांच्याबरोबर कोण मुलगी आहे. काही कळलं का? गौतमने विचारलं. नाही कळलं. बहुतेक त्या धैर्यशीलची बायको असू शकते. निरंजन म्हणाला. ते चौघेही पटकन विलाच्या बाहेर पडले. कारमध्ये बसल्यावर गार्डने कार सुरू केली. त्या चौघांना बाहेर जाताना समरने पाहिलं होतं आणि त्यांचं बोलणं ऐकलंही होतं आणि त्याच्या बोलण्यात त्याने त्याचं नावही ऐकलं होतं, धैर्यशील सरनोबत. हा तर त्याने त्याचं नाव रिपीट केलं तसे त्याचे डोळे मोठे झाले. नो नो, तो आणि मी समोर येता कामा नये, नाहीतर त्याला सगळं आठवेल कॉलेजमध्ये असताना काय झालं होतं. तो शांत राहणार नाही. मी शक्यतो त्याच्यासमोर येणारच नाही. समर स्वतःशीच बोलत कुणाला तरी कॉल लावला आणि त्याच्या रूमकडे निघून गेला.
वाड्याच्या मुख्य दरवाजासमोर आता सगळेजण उभे होते. शिवांगीने मुख्य दरवाजावरून हात फिरवला. बाबा, आई, मी आले पुन्हा एकदा आपल्या या वाड्यात. जिथे आपण पुन्हा कधीतरी एकत्र राहायला यायचा विचार करत होतो. पण ते आता स्वप्न राहिलं. आज तुमची लेक आलीये या वाड्याला. पुन्हा पहिल्यासारखं करते. आपल्या कितीतरी आठवणी आहेत ज्या मला जिवंत ठेवायच्या आहेत. तुम्ही जिथून कुठून मला पाहत असाल, तुम्हालाही आनंद झाला असेल ना? शिवांगी, त्याने आवाज देताच ती भानावर आली. तशी ती थोडी मागे सरकली तसा धैर्यशील पुढे आला आणि त्याने त्या मुख्य दरवाजाला असलेले कुलूप काढलं. कुलूप काढताच गार्डने दरवाजा आत ढकलला. ते सगळे आत आले. एका गार्डने स्विच बोर्डकडे जाऊन लाईट ऑन केल्या. बाकीच्यांनीही पटापटा खिडक्या उघडल्या तसे तो वाडा प्रकाशाने उजळून निघाला. संजय आत येताच एक नजर पूर्ण वाड्याच्या हॉलमध्ये फिरवली. उजव्या बाजूला एका भिंतीवर फोटो लावले होते ज्यात त्याचे आणि सुजितचे खूप सारे फोटो होते. ते पाहताच त्याची पावले आपोआप तिकडे वळली. धैर्यशीलने गार्ड्सना कामाला लावलं होतं. सोफ्यावर आणि इतर ठिकाणी जे पांढरे कापड टाकले होते ते काढले. पटापटा हॉल, किचन साफ करायला सुरुवात झाली. काही गार्ड बाहेर गार्डन साफ करत होते तर काहींनी दुसऱ्या मजल्यावर पाठवलं होतं. देव खोली साफ करून ठेवली होती. संजूकाका, शिवांगीने आवाज दिला तसे त्यांनी बाजूला वळून पाहिलं. शिवांगीही फोटोकडे पाहत होती. आठवण येते ना? तिने विचारलं. हो, खूप जास्त. आमची शेवटची भेट ठरली ती इकडूनच जाताना. ही भेट झाली त्यानंतर भेट किंवा बोलणं झालं नाही. देवाने आम्हाला तो चान्स दिलाच नाही. मी रागावलो आहे सुजितवर. असं कसं तो सोडून जाऊ शकतो? जराही विचार नाही आला का? संजय बोलताना थोडे भावूक झाले होते. संजूकाका, त्यावेळी परिस्थिती तशी होती. तुमच्याही आयुष्यात अशा काही घटना घडल्या होत्या ज्याचा परिणाम तुम्ही आतापर्यंत भोगत होता. शिवांगीने संजूकाकांना म्हटले.
त्याचमुळे मी माझ्या आयुष्यातले कितीतरी चांगल्या आठवणी मिस केल्या. श्रद्धाचे बालपण आणि ती कधी मोठी झाली हे कळलंच नाही. संजय म्हणाले. त्यांच्या बोलण्यातून खंत व्यक्त होत होती. हॉलमध्ये सगळं आवरून झालं होतं. बाहेरचे गार्डन्स एरिया, मुख्य अंगण साफही करून झाले होते. आता वाडा हळूहळू पूर्वीसारखा झाला होता. शेवटी वाड्याची मालकीण घरात आली होती. वाड्याच्या बाहेर दोन कार येऊन थांबल्या. कार थांबताच ते चौघेही कारमधून बाहेर पडले. निरंजन यांनी वेळ न दवडता लगेच ते गेटजवळ गेले. ते आत जाणार होते की गार्डने त्यांना थांबवले. तुला माहिती तरी आहे का तू कुणाला अडवत आहे? या वाड्याच्या मालकाला अडवण्याची तो हिंमत केली? निरंजन रागानेच त्या गार्डबरोबर बोलत होते. तुम्ही कुणीही असाल तरीही तुम्हाला आत जायची परमिशन नाहीये. बॉसची ऑर्डर आहे तशी. तो गार्ड निर्विकार चेहऱ्याने निरंजन यांच्याशी बोलत होता. तुझी एवढी हिंमत की तू या वाड्याच्या मालकाशी म्हणजे माझ्याशी या पद्धतीने बोलत आहे? बाजूला हो, मला आत जाऊ दे. आमच्या वाड्यात कुणीही कसं काय आत जाऊ शकतं? निरंजन चिरडून म्हणाले. ते पुन्हा आत जायचा प्रयत्न करत होते पण गार्डने त्यांना आत येऊ दिलं नाही. तसे आणखीन चिडले. आता बाचाबाची सुरू झाली. आता बोलाबोली सुरू झाली तसे दुसऱ्या गार्डने लगेच त्यांच्या बॉसला कळवलं. कळल्यावर त्याने लगेच गोष्ट धैर्यशीलच्या कानावर टाकली. चल बघू तरी काय बोलत आहे काका. बाबा तुम्ही थांबा इथेच, मी आलोच. गेटजवळ जाऊन येतो. पाहुणे आलेत, त्यांना त्यांच्या भाषेत जरा उत्तर देऊन येतो. धैर्यशील म्हणाला आणि बाहेर आला. दोन्ही हात खिशात टाकून तो रुबाबात चालत गेटजवळ आला होता. त्याचा ऑरा चालताना जाणवत होता. ते चौघेही गेटजवळ थांबले होते. धैर्यशील येऊन निरंजनसमोर येऊन थांबला होता.
इथे काय करत आहात निरंजन जाधव? एकेक शब्दावर जोर देत कठोर आवाजात त्याने निरंजनला प्रश्न विचारला. हा प्रश्न तर मी तुला विचारायला हवा चोराच्या उलट्या बोंबा, निरंजन रागाने म्हणाले. Mind your language Mister Niranjan Jadhav. तुम्ही कोणाशी बोलत आहात याचं भान असू द्या. वयाने जरी लहान असलो तरी तुम्हाला माझ्याबद्दल माहितीच असेल. धैर्यशील सरनोबत हे नाव तर तुम्ही नक्कीच ऐकलं असेल बिझनेस वर्ल्डमध्ये, नाही का? माझा राग तर तुम्हाला माहीतच असेल, नाही का? धैर्यशील चेहऱ्यावर कठोर भाव ठेवून निरंजन यांच्याकडे पाहत म्हणाला. मला भान आहे बोलण्याचं. तुझी हिंमत कशी झाली माझ्या वाड्यात पाऊल ठेवायची? कोणाची परमिशन घेतली होतीस तू या वाड्यात पाऊल ठेवायची? निरंजन एकेक शब्द जपून पण तेवढंच बोलत होते. धैर्यशीलने टाळ्या वाजवत त्या निरंजन यांच्याभोवती एक गोल फेरी मारली आणि हसू लागला. त्याचं हे हसणं त्या वातावरणात जास्त भीतीदायक वाटत होतं. यात हसण्यासारखं काय आहे? मी काही जोक मारला का? निरंजन चिडून म्हणाले. मिस्टर निरंजन जाधव, अहो जोक केल्यासारखंच बोलत आहात तुम्ही माझा वाडा बोलून. धैर्यशीलच्या चेहऱ्यावरचे भाव एकदम सिरियस झाले होते. खोटं आहे का? माझाच वाडा आहे ना? निरंजन म्हणाले. कसं काय तुमचा वाडा जरा सांगा मला. आणि हो, स्पष्टच सांगा. धैर्यशीलने निरंजनला विचारलं. जाधवांचा वाडा आहे ना, मग तो माझाच वाडा झाला ना? निरंजन म्हणाले. हा तुमचा नाही तर सुजित जाधवांचा वाडा आहे, बरोबर ना? धैर्यशीलने निरंजन यांच्याकडे रोखून पाहत विचारलं. हो, हा दादाचा वाडा आहे, निरंजन म्हणाले. हं, मग तुम्ही कसे म्हणत आहात की हा वाडा तुमचा आहे? धैर्यशील म्हणाला. दादा आणि मी काही वेगळे आहोत का? जाधव आहोत ना? आता दादा तर आणि त्याची फॅमिली तर या जगात नाहीये. तर हा वाडा माझा झाला ना? या वाड्यात जाण्यापासून तू मला अडवू शकत नाही. निरंजन आता थोड्या मोठ्या आवाजात म्हणाले. आवाज खाली. मला आवडत नाही हा मोठ्याने कुणी बोललेलं.
कोण म्हणालं की सुजित अंकलची फॅमिली नाहीये? त्यांचा एक मेंबर आहे की अजून. धैर्यशील थोड्या मोठ्याने म्हणाला. म्हणजे एकाच वेळी ते चौघेही म्हणाले. त्यांच्या मनात एकच विचार आता येऊ लागला होता. म्हणजे एकाच वेळी ते चौघेही म्हणाले. त्यांच्या मनात एकच विचार आता येऊ लागला होता. सुजितची फॅमिली मेंबर कशी काय जिवंत? शोकिंग होतं त्या चौघांना, जास्त करून निरंजन जाधव यांना समजेल. धैर्यशील निरंजनकडे पाहत म्हणाला. धैर्यशीलचं बोलणं त्या चौघांच्या काही पचनी पडत नव्हतं. कानात सारखे सारखे धैर्यशीलचे ते शब्द घुमत होते. सुजितची फॅमिली मेंबर कोण असेल हेच डोक्यात घुमत होते. तर कसा वाटला तुम्हाला आजच्या कथेचा हा भाग? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला तुम्हाला आजच्या कथेचा हा भाग. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे मला व्हिडिओ बनवायला अजून प्रोत्साहन मिळेल. त्यासाठी आपले चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.